गणेशोत्सवाच्या निमित्तानं मुंबई आणि मुंबई परिसरातील चाकरमान्यांना कोकणात जाण्यासाठी मंत्री नितेश राणेंच्या माध्यमातून सालाबादप्रमाणे यावर्षी ही मोदी एक्सप्रेस गणपती विशेष ट्रेन सोडण्यात येते कोकण वासियांसाठी ही बाब अतिशय दिलासादायक आहे महत्वाचं म्हणजे या उपक्रमाचं हे तेरावं वर्ष असून यंदा कोकणवासियांच्या सेवेसाठी विशेष दोन ट्रेन सज्ज होणार आहेत अशी माहिती मंत्री नितेश राणे यांनी दिली आहे नमस्कार गणपती बाप्पा मोर्या आहे गाववाल्यानो सालाबादप्रमाणे याही वर्षी गणेश चतुर्थीच्यासाठी आपल्याला गावात जायचं आहे दरवर्षी आपल्यासाठी आम्ही मोदी एक्सप्रेस सोडतो पण ह्या वर्षी, वर्षी थोडा खास आहे कारण का ह्या वर्षी कोकणवासियांनी भारतीय जनता पक्षाला आणि आम्हा राणी कुटुंबाला भरभरून दिलेला आहे राणेसाहेबांच्या रूपाने आपला हक्काचा खासदार निवडून दिला आणि तिसऱ्यांदा परत एकदा मला कणकोली देवगड वैभवडीच्या जनतेने त्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलं आणि म्हणूनच ह्या वर्षी मोदी एक्सप्रेस एक नाही दोन दोनदा धावणार आहे म्हणजे डबल धमाका आहे ऑगस्ट तेवीस आणि चोवीस तारखेला मोदी एक्सप्रेस आपण दोनदा सोडतोय तेवीस तारखेला सकाळी अकरा वाजता दादर रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक चौदा आणि चोवीस तारखेला अकरा वाजता परत एकदा प्लॅटफॉर्म क्रमांक चौदा आपली मोदी एक्सप्रेस तुम्हाला गावाकडे घेऊन जाणार आहे चला मग दरवर्षीप्रमाणे प्रत्येकाने आपल्या तिकीट बुकिंगसाठी सतरा आणि अठरा ऑगस्टला भारतीय जनता पक्षाच्या तालुका अध्यक्षांना संपर्क करा मग रत्नागिरी असो किंवा सिंधुदुर्ग असो त्या त्या तालुका अध्यक्षाला आपण संपर्क करा आणि आपलं तिकीट बुकिंग करून घ्या ह्या आपल्या हक्काच्या मोदी एक्सप्रेसवर दरवर्षीप्रमाणेच जेवणाची आणि पाण्याची सोय आम्ही केलेली आहे चला मग सर्वच माझ्या मुंबईत आणि आजूबाजूच्या परिसरात राहणाऱ्या चाकरमाण्यांसाठी परत एकदा आपल्या हक्काची मोदी एक्सप्रेस आपल्याला गावाकडे घेऊन जाण्यासाठी सज्ज आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र